Hello hi friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना, तर स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. आणि आपली रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे. तर आजही घेऊन आलेली आहे. तर वेळ न घालवता चला तर मग आज आपली रेसिपी स्टार्ट करूया. आणि हो, हा व्हिडिओ जी बनवलेला आहे ना, तर हा रविवारचा आहे आणि अपलोड केलेला आहे सोमवारच्या दिवशीचा. आणि ही ऑर्डर होती मला म्हणजे yakhni pulaoची. तर मटण होतं एक किलो, अर्धा किलोचं काय केले मी फ्राय बनवून दिलेला आहे. तो व्हिडिओ मी इथे शूट केलेला नाही. फक्त मी काय केले, yakhni pulaoचाच इथं अर्धा किलोचा मी काय केले व्हिडिओ शूट केलेला आहे. आणि ते म्हणजे का, कारण आधी मी काय केले यखनी चिकनचं मी yakhni pulao बनवलेला आहे, पण हा पूर्ण व्हिडिओ आहे ना पूर्ण वेगळ्या पद्धतीने बनवलेला आहे. कारण आधी जे व्हिडिओ मी बनवलेत ना म्हणजे yakhni pulaoचे, ते थोडेसे वेगळे आहे, हे वेगळे आहे. आता तुम्ही इथं पाहत आहे की इथं मी काय केले, जे एक किलो मटण आहे ना ते स्वच्छ तीन ते चार पाण्याने इथं धुवून घेतलेलं आहे. आणि इथं तुम्ही पाहू शकता आपल्या yakhni pulaoसाठी आपल्याला काय कोणते मसाले लागणार आहेत, तर ते इथे मी मसाले घेतलेले आहे. तर आपल्याला आपला बेसिक मसाले जे आपण वापरतो ना प्रत्येक वेळेस ते काही ते यूज करायचे नाहीत. इथं मी काय केलंय, इथं मी दहा ते बारा काय केले लवंग घेतलेले आहे, दहा ते बारा इथे घेतलेलं आहे काळी मिरी आणि थोडीशी दोन ते तीन काय केले दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, तेजपत्ता पाच ते सहा असे घेतलेले आहेत बरं का. आणि त्याच्यामध्येच काय केले, थोडीशी जी आहेत ना सहा जिरी, जास्त करून मी सहा जिर जिरीचा ना वापर करत नाही, पण ह्यावेळेस मी केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता दोन इथे घेतलेले आहे बिगडी मिरची आणि इथे घेतलेले आहे चार ते पाच मी काय केले लाल तिखट मिरची असते ना ती घेतलेली आहे. आणि त्याच्यासोबतच आहे ना कसुरी मेथी घेतलेली आहे. आता काय करायचं, ह्याचं फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. जर तुम्हाला नाही म्हणजे एकदम बारीक होत नसेल तर बारीक तर करायचंच नाहीये, फक्त असं थोडंसं दरदरा म्हणजे वाटून घ्यायचंय. तर काय करायचंय, पेस्ट करून घ्यायची असेल ना तर पाणी ॲड करा आणि एकदम फाईन पेस्ट करून घ्या. तिथं मी काय केलंय, फक्त असं मिक्सरला बारीक लावून घेतलेलं आहे. तर आपलं ते जे पावडर आहे ते तयार झालेली आहे, तर आपण ते साईडला ठेवूया. आणि आता काय करतोय, इथं घेतलेलं आहे तर कुकर, त्या मी म्हणजे मी कुकरमध्येच बनवणार आहे. तर गेल्या वेळेस मी कढईमध्ये पुलाव बनवला, म्हणजे yakhni yakhni pulao <laughs> बनवलेला होता. तर आज मी म्हणजे कसं असतं की चिकन लगेच शिजल्या जातं, आणि जे मटण आहे त्याला वेळ लागतो, त्याच्यासाठी मी कुकर घेतलेला आहे. तर अ, तेल भरपूर घेतले जेणेकरून माझा अर्धा किलोचा भात बसेल एवढंच मी काय केले, अ, तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ना एक चमचा पूर्ण भरून आहे ना जिरा घेतलेला आहे. आणि जिरा जे आहे ना, तर पूर्ण तुम्ही पाहिला असेल की पूर्ण लाल अ, झालेला आहे. तरच नंतर आपण काय केलं, दोन मोठे कांदे असे काय केले मी गोल राउंड शेपमध्ये कट करून घेतलेत आणि त्यालाच आता काय करायचंय, लाईट गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायचंय. आणि आपला जे कांदा आहे तर चांगल्यापैकी लाल लाईट गोल्डन झालेला आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता आलं आणि लसणाची पेस्ट आहे ना दीड-दीड चमचा घेतलेला आहे, जेणेकरून आहे ना चांगला भाताला टेस्ट येईल तर त्याप्रमाणे घेतलेला आहे. तर आपण आता काय करणार आहे, आलं लसणाची पेस्ट आहे ना ती चांगल्यापैकी तेलामध्ये तळून घेणार आहोत, की जेणेकरून त्याचा कच्चापण आहे ना तो पूर्णपणे निघून जाईल. अ, म्हणजे अ, तसं आपल्याला अ, तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता आपलं जी लसणाची पेस्ट आणि आल्याची पेस्ट आहे ना, तर फायनली चांगल्यापैकी काय झाले, परतून झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये काय करणार आहोत, जे आपण मटण धुतलेलं आहे ना, तर अर्धा किलो साईडला काढून ठेवलेलं आहे फ्राय बनवण्यासाठी. तर अर्धा किलो मी काय करते इथं अ, त्याच आलं लसणाच्या पेस्टमध्ये आणि कांद्यामध्ये ॲड केले. आता ह्याला पण काय करायचं, तीन ते चार मिनिटं पूर्णपणे चांगल्यापैकी परतून घ्यायचे. जेणेकरून काय होतं, की जे मसाले वगैरे असतात ना ते अ, चांगल्यापैकी परतले गेलेत ना, की मटणाला वेगळा स्वाद येतो. त्यासाठी काय करायचं, चांगल्यापैकी परतून घ्यायचे. तुम्ही तर पाहू शकता थोडं-थोडं जे काही लागलेलं आहे आलं लसणाची पेस्ट अ, पातेल्यात कसलंही असू द्या, ते लगेचच लागते. त्यासाठी मी पूर्ण एकसारखं लेवल करून घेतलेली आहे. आणि त्याच्यामध्ये काय केले आपल्या मटणमध्ये ना अ, दोन ते तीन हिरवी मिरची ॲड केलेली आहे. तीन ते चार म्हटले तरी काही हरकत नाही, कारण आपण आधीच काय केले, लाल मिरच्या वगैरे घेतलेल्या आहेत ना, त्याच्यासाठी काय करायचे, अ, हिरवी मिरची क्वांटिटी तुमच्या अ, पद्धतीनुसार कमी जास्त करू शकता. अ, तिखट लागत असेल तर जास्त काय ॲड करू शकता. तर मी काय केले, तीन ते चारच ॲड केलेले आहे आणि चवी पुरतं मीठ ॲड करून घेतले. जेणे आता काय करायचे, हे पण काय करणार आहोत आपण, चांगल्यापैकी परतून घेणार आहोत, की जेणेकरून मीठ आहे आणि व्यवस्थित पूर्ण मटणाला लागेल. तर आपलं काय करायचं, पाणी ॲड करायचं नाहीये. बिगर पाण्यामध्ये शिजवायचं आहे. फक्त आपण दह्यामध्येच ह्याचा वापर म्हणजे दहीतच आपण हे जे आहे ना पुलाव अ, शिजून घेणार आहोत. तर थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे, नंतर तर टाकणारच आहे, पण मी काय केले, अ, थोडीशी टाकली कारण जेणेकरून आपले जी मटणाला वेगळा स्वाद भेटेल. तर आता काय करायचं, ह्याला झाकण लावून नाही ना अ, तीन ते चार शिट्ट्या घ घ्यायच्या आहेत, जेणेकरून अ, मटण आहे ना तर पूर्ण शिजून घ्यायचं नाही, फक्त थोडंसं अ, शिजून घ्यायचं. काय होतं की अ, पूर्ण शिजलं गेलं की भात शिजणार नाही, म्हणजे भातात काय होईल, पूर्ण मटणाचा गाळ होईल. त्यासाठी काय करायचं, भाताला मटणाला ना थोडंसंच अ, शिजून घ्यायचं आहे.
आणि तीन ते चार शिट्ट्या झालेल्या आहेत, तुम्ही तर पाहू शकता. ऑलरेडी आपल्या ज्या मटणाला आहे ना, तर भरपूर पाणी असं सुटलेलं आहे. तर हळद वगैरे काही टाकलेले नाही, फक्त मीठ वगैरे टाकलेलं आहे. तर आपलं मटण आहे तर खूप असं अ, मस्त असं जे म्हणजे मला जेवढं पाहिजे त्या पद्धतीने मटण शिजून रेडी झाले. आणि आता मी काय केले, जे मसाला आपण जे लवंग वगैरे काली काळी मिरी वगैरे मी काय केले ते पावडर करून घेतलीत ना, ते आता आपल्या मटणामध्ये ॲड केली. आता ह्याला काय करायचं, चांगल्यापैकी परतून घ्यायचे, जेणेकरून पूर्ण मसाला आहे ना, तर मटणाला व्यवस्थित लागेल. मटणाचा स्वाद आणखीन छान येईल. तर त्यासाठी पूर्ण तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आपल्या मटणाला एकदम वेगळा कलर आलेला आहे. तर त्याच्यासोबतच मी काय केले, तर बटाटे टाकलेले आहेत. तर बटाटे का टाकायचे, कोणाला आवडतात कोणाला नाही आवडत, तर शक्यतो पुलावमध्ये बटाटा जातो. त्यासाठी मी काय केले ह्या वेळेस ना, मला ठीक आहे, तर बटाटा आमच्या घरात असं कोणी नाही की कोणाला आवडत नाही, तर त्यासाठी मी काय केले ॲड केलेत. आधीच्या व्हिडिओमध्ये मी काही ॲड केलेलं नाही. आणि बटाटे त्याची साल वगैरे काढून आहे ना व्यवस्थित म्हणजे काय केले मोठे-मोठे पीस ठेवले, जेणेकरून काय होतं की ज्यावेळेस आपण बिर्याणी बनवायला घेतो ना त्यावेळेस बटाटे लगेचच म्हणजे शिजतात आणि नंतर ते जे घ्यायला गेलं की त्याचे तुकडे-तुकडे होतात. अशा प्रकारे जर बटाट्याची साईज ठेवली ना ते व्यवस्थित राहते. आणि थोडीशी कोथिंबीर मी काय केले टाकली. नंतर पूर्ण चांगल्यापैकी मसाला परतून घेतला आणि परतून घेतल्याच्या नंतर जवळपास मी अर्धे किलो तांदूळ होते ना, तर अर्धाच लिटर मी काय केले तर दूध सॉरी <laughs> दही घेतलेलं आहे. दहीमध्ये काय केलं फेटून घेतले. आता आपण काय करतोय, पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, तुम्ही तर पाहू शकता. इथं मी घेतलेलं आहे दही. दही ॲड केल्याच्या नंतर पूर्ण मसाला व्यवस्थित एकसारखा करून घेतला. आणि चांगल्यापैकी ना आपल्या जे मसाला आहे ते उकळला गेलेला आहे, म्हणजे दही वगैरे. तर आपण ह्याच्यामध्ये काय करतोय, जी लांब तांदूळ आहेत ना ते इथे घेतलेले आहे अर्धा किलो. त्याला स्वच्छ दो एक ते दोन पाण्याने काय केले मी धुवून घेतले आणि ते धुतल्याच्या नंतर आपल्या उकळत्या पाण्यात ॲड केलेलं आहे. आता काय करायचं, पूर्ण मिश्रण एकसारखं करून घ्यायचे, जेणेकरून तुम्ही तर पाहू शकता की व्यवस्थित भात खाली लगेच लागतो. तर आपल्याला काय करायचं, एकसारखं करून घ्यायचे आणि नंतर काय करायचे, मीठ वगैरे टेस्ट करायचे आहे. ऑलरेडी आपण मीठ ॲड केलेलं आहे, तिथं मी मिठाचा वापर केलेला नाही. ज्यावेळेस आपण मीठ शिजवायला टाकलो ना त्यावेळेसच भरपूर मीठ ॲड केलं होतं की जेणेकरून व्यवस्थित झालेलं आहे. तर आपण काय करायचं, ह्याला हे पूर्ण एकसारखं लेवल झालेली आहे, अजिबात कुठंही चिकटलेला नाही. तर आपण ह्याला काय करणार आहोत, आता कुकरचं झाकण लावून ठेवून देणार आहोत, जेणेकरून एक ते दोन शिट्टी ह्याची घ्यायची आहे. आणि नंतर काय करायचं, दोन मिनिटं गॅस बंद करून असाच ठेवायचा आहे, लगेच उघडायचा नाही. आणि फायनली माझी जी रेसिपी आहे ना yakhni pulao ची ऑर्डर कंप्लीट झालेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, ज्यांनी ज्यांनी माझा व्हिडिओ पाहिला असेल ना त्यांच्या मनापासून आभार मानते. हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा.